आज आदरणीय आमदार कर्जत जामखेड मतदारसंघातील रोहितदादा पवार यांचा 38वा वाढदिवस साजरा होत असताना मी लोणी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथील सुरेश वैजनाथ परकड, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा उपाध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांना रोहितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना रोहितदादांनी शैक्षणिक त्यांचे शिक्षण संपल्यानंतर आपल्या वडिलांना व्यवसायामध्ये बारामती ॲग्रोमध्ये मदत केली व ते व्यवसाय सांभाळत असतानाच रोहितदादांनी बारामती तालुक्यातील जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली व जिल्हा परिषद निवडणुकीनंतर 2019मध्ये आमदार रोहितदादा पवार यांनी कर्जत जामखेड मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यावेळचे विद्यमान आमदार राम शिंदे यांना पराजित करून रोहितदादा पवार यांनी विजयाचा गुलाल उधळल्यानंतर च्या दुसऱ्या दिवसापासून जी कामाला सुरुवात केली ते आज तागायत रोहितदादा पवार यांनी कर्जत जामखेड मतदारसंघातील जे सरकारी दवाखान्यांची विकास होणं गरजेचं होतं तो विकास करून आज कर्जत जामखेडमध्ये दोन्ही तालुक्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाची निर्मिती केलेली आहे. तसेच कर्जत जामखेडमध्ये कोर्टाची नवीन मोठी इमारत बांधलेली असून त्या इमारतीमध्ये नवीन कामकाज पण चालू झालेलं आहे. STचे डेपोचे तिथे ST स्टँडचे नवीन इमारत उभारण्यात आलेली आहे. असेच पाणबंद रस्ते, सगळ्या पाण्याच्या सुविधा, महिलांचे असो कोणाच्या आरोग्याच्या सुविधा, सतत आरोग्याचे शिबिरं आणि रोहितदादांनी गेले 5 वर्षामध्ये गेले 25-30 वर्षापासून जे आमच्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नव्हता. तो गेल्या या 5 वर्षामध्ये गेले 25-30 वर्षाचा बॅकलॉग अतिशय कमी कालावधीमध्ये, त्याच्यातच त्यांना कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्षे हे त्यांच्या कालावधीमधले काम करण्यास भरपूर अडथळा आला. तशाही कालावधी कोरोना काळामध्ये रोहितदादा पवार यांनी जामखेडमध्ये जम्बो कोविड सेंटर उभारून एकाही पेशंटला तालुक्याच्या बाहेर, मतदारसंघाच्या बाहेर जाण्याची गरज भासू दिली नाही. रक्ताचा पुरवठा कमी पडू दिला नाही, औषध उपचार कमी पडू दिले नाही. त्याही परिस्थितीमध्ये कोरोना काळामध्ये त्यांनी भरपूर आपल्या मतदारसंघातील नागरिकांसाठी आरोग्याच्या सोयी सुविधा पुरवल्या व कोरोना रेशो हा लवकरात लवकर आटोक्यात आणला. तसेच जनावरांवरती लंपीचा रोग आलेला असताना शासन जिथं कमी जिथं कमी तिथं आम्ही या ह्याच्या बोधवाक्याप्रमाणे रोहितदादांनी स्वतःच्या पैशातून या जनावरांवरती उपचार केले.
लंपीच्या काळामध्ये स्वतःच्या पैशातून उपचार केले. असे आहे रोहितदादा. तरुणांपासून गोरगरिबांच्या मुलांना 3 किलोमीटरपासून जास्त अंतरावरती जेव्हा त्यांनी जात असताना, मतदारसंघात फिरत असताना हे पायी जाणारे विद्यार्थी बघितले, त्यावेळेस रोहितदादांच्या लक्षात आलं की या मुलांची परिस्थिती गरिबीची आहे. अशा विद्यार्थ्यांना अलीकडच्या काळामध्ये 14,000 सायकलींचं वाटप केलं. अशा परिस्थितीमध्ये लहान मुलापासून ते अगदी तरुण वयस्कर म्हाताऱ्यांपर्यंत सर्वांना आपले आपलेसे वाटणारे रोहितदादा. विरोधक त्यांच्यावरती टीका करतात, रोहितदादा भूमिपुत्र नाही आहेत, ते बाहेरचे आहेत. परंतु भूमिपुत्रांनी आजपर्यंत जे काम केले नाही ते रोहितदादांनी 5 वर्षात भूमिपुत्रांपेक्षाही जास्त काम करून दाखवले. हे प्रत्येक तिथल्या नागरिकांना, रहिवाशांना, मतदारांना सर्वांना माहिती आहे. म्हणूनच खऱ्या अर्थाने आज रोहितदादा असतील, त्यांच्या मातोश्री सुनंदा आई असतील, त्यांचे वडील राजेंद्रदादा असतील, यांनी मतदारसंघामध्ये ठाण मांडून 5 वर्षे सतत मतदारसंघामध्ये आपल्या नागरिकांना, मतदारांना, सर्वांना जे सुखसोयी दिल्या, शिक्षणासाठी, रोजगारासाठी दादांनी जो युवा संघर्ष यात्रा काढली, युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून अनेक युवकांना मार्गदर्शन केले. त्याच्यामध्ये UPSC, MPSCचे येणाऱ्या अडथळ्यांमध्ये त्यांनी संघर्ष केले, आंदोलन केले व त्यांना मार्ग व त्यांना संधी निर्माण करून देण्यासाठी रोहितदादा सतत धडपडत आहेत. तसेच रोहितदादांचे आईवडील माननीय सुनंदा ताई व राजेंद्रदादा हे पण आमच्या मतदारसंघात सतत शेतीविषयक मार्गदर्शन करत असतात. आठवड्यातले 2-3 दिवस प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन, वाडी वस्त्यावर जाऊन सर्वांना मार्गदर्शन करतात. रोहितदादांचा, त्यांच्या आईचा आणि त्यांच्या वडिलांचा आमच्या मतदारसंघामध्ये विकास करण्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. रोहितदादा यांना या वाढदिवसानिमित्त भविष्यासाठी, महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आमचे युवा नेतृत्व रोहितदादा यांना वाढदिवसानिमित्त व त्यांना माझी मागणी राहील सर्व मतदारसंघातील नागरिकांच्या वतीने की पक्षाने त्यांचं नेतृत्वाचा आणि विकास करण्याची धमक बघून त्यांना या पुढील कालावधीमध्ये नामदार करावी व त्यांना उदंड आयुष्यासाठी निरोगी आयुष्य लाभो, पुढच्या आयुष्यासाठी त्यांना निरोगी आयुष्य लाभो. तसेच उदंड आयुष्यासाठी माझ्या व माझ्या पक्षाच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक अंतःकरणापासून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.